बदलापुरातून एक धक्कादायक अपडेट समोर येत आहेत. आपण बघत आहोत साडेपाच वाजेच्या सुमाराचा टाइम जो आहे तो होत आलेला आहे आणि आताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट म्हणजे प्रभाग क्रमांक पाच ब मधून एक बोगस मतदार जे आहे, एक महिला पकडली गेलेली आहे. दोन महिला आहेत असं सांगण्यात येत आहे. आताच्या क्षणाचे महत्वाचे अपडेट म्हणजे आपण बघतोय की महिला पोलीस कर्मचारी जे आहेत ते तिला पकडून नेत आहेत. खूप धक्कादायक प्रकार खरं तर हा घडलेला आहे. संपूर्ण काय प्रकार आहे आपण जाणून घेणार आहोत. तुकाराम म्हात्रे सर आपल्यासोबत असणार आहे, पूजाताई आहेत, आकाशदादा आहेत. अं, दादा, काय बोलाल, नेमकं काय घडलं?
ऍक्च्युली काय आहे, यांना निवडणुका लढण्याच्या म्हणजे हे लायकीचे नसल्यामुळे यांची पूर्वीपासून आम्हाला रणनीती माहिती होती. जवळजवळ या मतदारसंघात यांनी दोनशे ते चारशे पाचशे नावं अशी बोगस मतदार नोंदवलेले होते. यांच्यावर आम्ही पूर्ण लक्ष ठेवून होतो. जी बाई मतदानाला आता आली होती ती दोनदा मतदान करण्यासाठी आली. आमच्या अ, कार्यकर्त्याच्या लक्षात आलं, तिला आधार कार्ड मागितलं, तिने झेरॉक्स दिली, तिने ओरिजिनल दाखवलं नाही. मग आमच्या कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यानंतर की ही बाई पुन्हा एकदा आली होती, ती मतदान करून गेली होती, ती पुन्हा आली. तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा कंप्लेंट केली तेव्हा ती पळून जात होती ऍक्टिवा घेऊन. तेव्हा आमचे कार्यकर्ता महिला पूजा टानसालकर तिने तिला पकडून ठेवलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि आता पोलीस तिच्यावर कारवाई करते.
अं, तुम्ही तिला पकडलं का मॅडम?
हो, मी आतमधून आपले जे पोलिंग एजंट होते त्यांनी बघितलं की ही दुबार मतदान करते आणि तिचं आधार कार्ड जे होतं ते वेगळं, फोटो पण वेगळा होता आणि आधार कार्ड पण वेगळं होतं.
काय घडला नेमका प्रकार?
तर तिला बाहेर आणलं गेलं. आकाशदादांच्या ज्या वाईफ आहे त्यांनी, स्नेहलताईंनी तिला बाहेर आणलं. बाहेर आणल्यानंतर मी तिला पकडून ठेवलं होतं. पण जर तू खरी होतीस, जर तू खरंच सांगत होती मी अम्मीमध्ये राहते, मी इथे राहते, मग तू खरी होती ना, मग तू व्यवस्थित राहायला पाहिजे होतं ना की हा बाबा माझी आणि राष्ट्रवादीच्या ज्या प्रियांका दामलेंसोबत ज्या आशिनकर असतात त्या त्या तिला घेऊन आल्या होत्या आणि त्याच तिला आतमध्ये वोटिंगला पण घेऊन गेल्या होत्या. आणि आता पोलिसांनी त्या आशिनकरला पण आणि ती बोगस मतदार जी होती आशा जाधव का काहीतरी असं तिचं नाव होतं, तिला पण पकडू पकडून हे केलेलं. आणि मी जेव्हा तिला पकडलं होतं तिने मला बोचकारलेलं आहे, माझा चावा सुद्धा घ्यायला ती आली होती, म्हणजे एवढी ती अग्रेसिव्ह होती. आणि तिला आम्ही सांगत होतो जर तू खरी आहेस तर तू थांब, तुझं जर खरंच वोटिंग असेल तर आम्ही तुला वोटिंग पण करू देतो. पण ती थांबायलाच तयार नव्हती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती रडत होती ती आणि पळून जायचा प्रयत्न करत होती. जर खरे असतात तर ते पळून जात नाहीत. आमच्याकडे पण आमच्या इथे जेव्हा वोटिंग झालं तेव्हा बऱ्याच ठिकाणी त्यांचे मतदार यादीमध्ये फोटो वेगळे होते आणि नावं वेगळी होती, पण ते लोक खरे होते. त्यांनी त्यांचा आयडी प्रूफ दाखवला आणि दुसऱ्या मतदार यादीमध्ये जशी नावं होती ते जर खरं खोटं केल्यानंतर ते लोक वोटिंग पण करून गेले. तर आमचं म्हणणं हे जर खरे होते तर तुम्ही पळून जायचा प्रयत्न करायला नव्हता पाहिजे होता. आणि समोरचे जे अपोजिशन आहेत ते त्या स्वतः आणि त्यांचे मिस्टर ते दोघं तिला सोडवायला येत होते, मग तुमचा काय संबंध इथे? आणि जेंट्स माणूस तिला कशाला हात लावतोय? मी तिला पकडून ठेवलं होतं ना, मी तिला मारत होती का? मी काहीच करत नव्हती, मी तिला पकडून ठेवलं होतं का तर ती पळून जात होती. उलट तिनेच मला बोचकारलं वगैरे आहे. तर समोरच्या अपोजिशन पार्टीच्या जेंट्सनी कशाला महिलांच्या मॅटरमध्ये पडलं पाहिजे, हा माझा प्रथम प्रश्न आहे.
अ, अतिशय धक्कादायक असा हा प्रसंग आहे. मॅडम, किती महिला होत्या? एकच होत्या, दोन होत्या?
आता एक महिला आपण पकडली आणि तिच्या सोबत जी होती ती दामलेची कार्यकर्ती आहे. माझ्या वॉर्डात पण ती मतदार काढत होती आणि कंटिन्यू सकाळपासून प्रियांका दामले हिच्यासोबत ती फिरत होती. इथे सुद्धा त्यांच्यासोबतच उभी होती. अशी एका महिलेला आम्ही पकडल्या आणि एक मुलगा होता तो पळून गेले. असे दोन वोटिंग आपण पकडलेले आणि त्या दोघी महिला आता पोलिसांच्या ताब्यात आहे. मागच्या इलेक्शनला सुद्धा ह्याच वॉर्डात ह्याच कॅन्डिडेटनी बोगस वोटिंग केली होती आणि बेलवली गावातल्या नागरिकांनी त्या बोगस मतदारांना नागरी धिंड काढली होती आणि पुन्हा त्यांनी हेच कृत्य केलेलं आहे. पैशाच्या जीवावरती आणि बोगस वोटिंगच्या जीवावरती निवडणूक होत नाही. मतदार सुज्ञ झालेला आहे. पण तुम्हाला हेच सांगायचं, हे घाणेरडे जे कृत्य करताय तुम्ही हे आता सोडून द्या.
मॅडम, ते तिथपर्यंत पोहोचले कस काय मतदार कक्षापर्यंत? त्यांना एक वेळा शाई तर लावलेली असेल ना?
त्यांना पुसून आले असतील काय माहिती आता हे काय गोंधळ करतात. आपण तर सुशिक्षित होतो, आपण कधी असले धंदे केलेले नाही म्हणून आपल्याला माहित पण नाही का बाबा हा हे झोलझपाटे कसे करायचे ते.
अ, दादा, काय बोलाल, आपल्याच प्रभागात एवढी धक्कादायक घटना जी आहे घडलेली आहे, काय बोलाल?
आज कुठेही शासकीय सुट्टी नसतानाही सकाळपासून मतदारांचा उत्साह खूप चांगल्या पद्धतीने होता. पण मतदारांचा उत्साह चांगल्या पद्धतीने होता, पण कुठेतरी समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या पार्टीला वाटत होतं का आपल्यापर्यंत प्रभागातील मतदारांना प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी हे असं घाणेरडं कृत्य करायचं किंवा पैसे वाटप करायचे. आणि हे आजपासून नाहीये, हे गेल्या अनेक निवडणुकांपासून फक्त ह्याच जोरावर निवडणूक लढल्या जातात. बोगस मतदार इकडच्या मतदार इकडच्या प्रभागातले मतदार तिकडे शिफ्ट करायचे किंवा पैसे वाटप करायचं हेच, कारण तर प्रभागातल्या प्रभागात कामं नाही करायची ना, प्रभागात कुठेही कामं नाही करायची आणि मग त्यामुळे प्रभागातल्या मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद नसतो, म्हणून कुठेतरी हे असे घाणेरडे कृत्य करायचे आणि निवडणुकीला सामोरं जायचं. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या पुढच्या काळात अशा लोकांना कुठेतरी आपल्या मतदार बंधू भगिनींनी चांगला धडा शिकवावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
आपणच तिला पहिले बघितलं का? तुम्ही तिला बाहेर
हो, मी तिला बघितलं, बाहेर आणलं तिला. मी तिला धरलं तर ती बोलते मी असं केलं नाही. तर तिकडनं ती दामले ह्याची अ, अ, संदीप गायकवाडची बायको ती बोलते बाय तुम्ही बायकांशी कसं हे करता? मी म्हणते मी तिला पद्धतशीर विचारते, मग तुम्ही कशाला तिला हे करता? तर संदीप गायकवाडने तिला पकडली. तर मी म्हणतो तुम्ही हात लेडीजला लावू नका, लेडीजला हात लावायचं तुम्हाला काम नाही, आम्ही तुझ्याशी बोलतो. मग त्यांनी तिला तिकडे पक- पकडून नेलं. आणि ब- ती असं दामलेच्या ऑफिसला जी लेडीज आहे अ, सीमा खंडागळे, ही तिची ती मैत्रीण आहे कोण तुझं नाव? आदित हा आशिनकर, ती अ, दामलेच्या बायको बरोबर पॉवर कॉम्प्लेक्स मध्ये कंटिन्यू होती. ती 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 वोटिंग काढत होती. मग मी मी सुद्धा तिथे कंटिन्यू होते. पण या लोकांना आहे ना धडा शिकवणं गरजेचंच आहे.
मला मला
आमच्या हा आमच्या निवडणुकीच्या वेळेस पण ती आशिनकर बूथच्या आतमध्ये शंभर मीटर आतमध्ये वोटर्सना चिठ्ठ्या लिहून देत होती. आम्ही हटकल्यानंतर पोलिसांनी तिला बाहेर काढलं.
पण आता काय वाटतं, काय होऊ शकतं? कारण आता उद्याच मतमोजणी आहे आणि आताच्या क्षणाला हे सर्व काही घडलेलं आहे.
आमचा पोलिसांवरती विश्वास आहे आणि आमचा आमच्या मतदान मतदारांवरती विश्वास आहे, तर आमच्या सगळ्या सीट निश्चित आहे, आम्हाला त्याचं काहीच टेन्शन नाही. आणि हे बोगस वोटिंग जे काय होतं ते आम्ही पकडायचा प्रयत्न केलेला आहे आणि जेवढ्या आमच्या वॉर्डात पण टाकले होते किंवा इथे पण टाकले होते, बऱ्यापैकी आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्यांच्याच काही माणसांनी आपल्याला त्यांचे नंबर दिलेले आहेत बोगस मतदार.